भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी वंदन करतो आणि राजश्री शाहू महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आज इचलकरंजी मतदारसंघातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आपण केलं आणि आता या सभेच्या माध्यमातून आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, कोल्हापूरचे भूमिपुत्र सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, या सभेला विशेष आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आदरणीय दादा कलाप्पा अण्णा आवाडे, सन्माननीय खासदार धनंजयराव महाडिक, सन्माननीय माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, सन्माननीय आमदार शिवाजी पाटील, अशोकराव माने, सन्माननीय सुरेशराव हळवणकर, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, मकरंद देशपांडेजी, अशोक स्वामीजी, स्वप्नील आवाडे, महेश जाधव, तानाजी पवार, बाबासाहेब चौगुले, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित प्रकाशजी, अमृत भोसलेजी आणि ज्यांच्या कर्तृत्वातून आजचा दिवस साकार झाला ते आपल्या सर्वांचे युवा तडफदार आणि लोकप्रिय आमदार राहुल आवाडेजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनींनो आणि भावांनो, बरोबर सहा महिन्याने मी इचलकरंजीमध्ये आलेलो आहे.
मागच्या वेळी जेव्हा इचलकरंजीला आलो होतो ते संघर्ष पर्व होतं. आज मी जेव्हा आलो आहे तेव्हा विकास पर्वामध्ये मी इचलकरंजीमध्ये आलो आहे. आणि राहुल आवाडे यांचं मनापासून मी अभिनंदन करेन की त्यांनी या सहा महिन्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करून सातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. मग त्या ठिकाणी एकशे तीस कोटीचं मलशुद्धीकरण केंद्र असो, चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना असो, एकतीस कोटी रुपयाचं या ठिकाणी शहराच्या पाणी पुरवठ्याचा विषय असो, दहा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असो, नव्याने झालेलं पोलीस स्टेशनचं बांधकाम असो किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आमच्या चार हजार पेक्षा जास्त भगिनींना मदत करणं असो, पाच हजार कामगारांना कामगार कल्याणच्या अंतर्गत त्या ठिकाणी मदत करणं असो, अशा विविध बाबी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केल्या. आणि आज एक मोठी सुरुवात, एक अतिशय दमदार अशा प्रकारची सुरुवात ही त्यांच्या माध्यमातून झाली. काही काही अडचण नाही, काही शांत बसा सगळी, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडा धूर निघाला तिकडे, पण आता काही नाही आहे. <clears throat> आज खरं म्हणजे आपल्या सरकारला जवळपास सहा महिने झाले आणि या सहा महिन्यामध्ये पहिल्यांदा आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम केला. या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कार्यालयांमध्ये अशी स्पर्धा लावली की ज्या कार्यालयाने तीन तीन चार चार वर्षात कामं केली नव्हती असेही कार्यालय अत्यंत वेगानं काम करायला लागले आणि लोकाभिमुखता वाढवणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, कार्यालयीन सुधारणा करणं अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या आणि शंभर दिवसाचा एक यशस्वी कार्यक्रम आपण केला. हा कार्यक्रम झाल्यानंतर आता दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तीन टप्पे त्याचे आपण केले आहेत. त्यातला एक टप्पा आहे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, म्हणजे भारताला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा महाराष्ट्र कसा असेल विकसित महाराष्ट्राचं आपलं स्वप्न काय आहे आणि त्याचा रोडमॅप काय आहे याचा आराखडा आपण तयार करू. त्या आराखड्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस हा असेल आणि दोन हजार एकोणतीसच्या टप्प्याकरता दरवर्षी आपली उद्दिष्ट काय या संदर्भातला आराखडा आपण तयार करतो. दुसरा आराखडा दोन हजार पस्तीसचा तयार करतो. महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही नेमकं काय देणार आहोत या संदर्भातला आराखडा असेल आणि अर्थातच दोन हजार सत्तेचाळीसचा आराखडा असेल. आणि यासोबत या संपूर्ण कार्यक्रमाचा दुसरा भाग हा ई गव्हर्नन्सचा आहे. आमचा प्रयत्न असा आहे की राज्य सरकार आणि राज्याची विविध अंग, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, ज्या ज्या सेवा आपण देतो या सगळ्या सेवा ऑनलाईन आणायच्या. कुठल्याही व्यक्तीला कुठलीही सेवा मागण्याकरता सरकारच्या कार्यालयातच जाण्याची आवश्यकता पडू नये, तो ऑनलाईन सगळ्या सेवा प्राप्त करू शकेल अशा प्रकारची ई गव्हर्नन्सची व्यवस्था आपण करतो आहोत. ज्याचा दुसरा टप्पा काय असणार आहे? दुसरा टप्पा असणार आहे या सगळ्या सेवा व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला जन्माचा दाखला मिळेल, व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला इन्कमचा दाखला मिळेल, व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला सातबारा मिळेल, व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला फेरफार करता येईल. सगळ्या गोष्टी या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करता येतील. म्हणजे कोणत्या सरकारी कार्यालयामध्ये चकराच मारण्याची गरज पडणार नाही. कुठल्या बाबूला कोणाला नमस्कार, चमत्कार, वजन ठेवा वगैरे या सगळ्या गोष्टीतनं महाराष्ट्राला मोकळं करत अतिशय पारदर्शी कारभार महाराष्ट्रात आणण्याकरता हा दीडशे दिवसाचा टप्पा आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये हा पूर्णपणे आपण रोल आउट करणार आहोत. आणि म्हणून एका शाश्वत विकासाकडे महाराष्ट्राला नेण्याचा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये विशेषतः दोन हजार एकोणीसला आलेला महापूर हा आपण सगळ्यांनी बघितला आणि इतकी भयानक परिस्थिती त्या काळामध्ये झाली. आणि ज्यावेळेस आम्ही त्या महापुराचं विश्लेषण केलं त्यावेळी असं लक्षात आलं की दरवर्षी आपल्या क्षेत्रामध्ये इतका जास्त पाऊस पडतो आणि तो इतक्या कमी कालावधीत पडतो की त्यामुळे नद्यांचं, नाल्यांचं, ओढ्यांचं आउटफ्लँकिंग होतं आणि संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येतो. आणि म्हणूनच दोन हजार एकोणीस सालीच मी वर्ल्ड बँकेसोबत एक प्र-, प्रकल्प तयार केला आणि फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे हे वाहून जाणारं पाणी, पुराचं पाणी डायव्हर्ट करून आपल्याकडच्या दुष्काळी भागांमध्ये न्यायचं आणि पलीकडे मराठवाड्यातले दुष्काळी भागांमध्ये न्यायचं. त्याला आपण त्याच काळात मान्यता दिली, परंतु दुर्दैवाने मध्ये अडीच तीन वर्ष तो थंड पडला होता. मागच्या दोन वर्षात त्याला गती दिली आणि मला सांगताना आनंद वाटतोय की पुढच्या पंधरा दिवसामध्ये या प्रकल्पाचा आम्ही टेंडर काढतो आहोत आणि हा प्रकल्प पूर्ण झाला तर या भागामध्ये कुठेही पुराची समस्या उरणार नाही आणि त्याच्यासोबत इकडच्या सगळ्या तलावांना भरून घेण्याकरता त्यात आपण व्यवस्था करतो. म्हणजे सगळे तलाव भरून हे उरलेलं पाणी आपण मराठवाड्याकडे डायव्हर्ट करणार आहोत. आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आज अलमट्टीची उंची वाढल्याबरोबर आपल्या समोर प्रश्न उभे राहतात. आपण ती लढाई तर करतोच आहोत, आपण त्यात कुठेही मागे हटणार नाही. आपण कर्नाटकलाही सांगितलंय आणि मी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं, आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत लढाई करा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या लोकांवर पुराचं संकट तयार होईल अशी ही परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका. कालच त्या संदर्भातली बैठक आपण केली आहे आणि त्या माध्यमातून आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत आपण लढणार आहोत. पण त्याच वेळी हा प्रकल्प जर झाला तर त्यांनी अलमट्टीची उंची वाढवली तरीही आपल्याला पुराचा धोका संभवणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आज या माध्यमातून आपण करतोय. आणि मला देखील आश्चर्य वाटलं की ज्यावेळी आपण हे एक्सेस पाणी किती आहे खासदार साहेब याचा आढावा घेतला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, दीडशे टी एम सी पाणी आहे जे पुराच्या माध्यमातून वाहून जातं समुद्रामध्ये, म्हणजे तुमच्याकडे हाहाकार मचवतं. या पाण्याचा योग्य उपयोग आपण केला तर अर्धा महाराष्ट्राचा दुष्काळ हा आपण दूर करू शकतो. आणि म्हणून ही अतिशय पथदर्शी योजना आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. आज आपण पाहतो एकीकडे इतकं पाणी आहे आणि दुसरीकडे इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, राहुल आवाडे कुठेही भेटले तरी त्यांच्या डोक्यामध्ये इचलकरंजी पाणी पुरवठा योजनेचं काय, म्हणजे हे जर हे मला अंतयात्रेत मैतीतही भेटले तरी बाजूला हळूच येऊन उभे राहतात, साहेब ते आपलं इचलकरंजीचं पाणी पुरवठ्याचं थोडं राहिलंय, आपण आश्वासन दिलं होतं ते जरा करून टाका. अरे म्हटलं जरा मय्यत पूर्ण होऊ द्या, ते अग्निबिग्नी देऊ, मग आपण त्याचा निर्णय करू. पण ते काही सोडत नाही. म्हणजे चांदोबामध्ये लहानपणी आम्ही घोषणा ऐकली होती की ते काय वेताळ ते प्रेत खांद्यावर घेऊन चालू लागला, त्या प्रकारे किती गोष्टी त्यांना सांगितल्या तरी सगळं फिरून फिरून ते आमच्या इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेचं काय याच्यावरच. आणि आता तर इचलकरंजीचे लोक एवढे हुशार आहे, मी सहा महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवू. मी येणार म्हटल्याबरोबर माझ्या भाषणाच्या क्लिप काढल्या आणि अख्ख्या इचलकरंजीत फिरवून टाकल्या, बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. अरे बाबांनो, आजचा प्रश्न नाही आहे, तीस चाळीस वर्षापासून प्रश्न या ठिकाणी आहे, तो लगेच तीन चार महिन्यात सुटेल असं नाही, पण आता तो सोडवण्याकडे आम्ही निघालेलो आहोत. मध्यंतरी एक बैठक आपण घेतली, काय काय त्याच्यावरचे उपाय असू शकतात या संदर्भात सगळ्या उपायांचा विचार झाला. त्यातला इचलकरंजी करता सगळ्यात चांगला उपाय कुठला असू शकेल या संदर्भात आपण एक समिती तयार केली आणि त्यांना आपण सांगितलंय की तुम्ही तुलनात्मक अभ्यास करून कुठला आपण प्रकल्प घेतला की ज्याच्या माध्यमातून आपल्याला या शहराला पाणी देता येईल, शाश्वततेनं देता येईल आणि कमीत कमी विरोधातनं देता येईल. कारण कोल्हापूर जिल्हा जरा आमच्या असा ॲक्टिव्हिस्ट जिल्हा, इथे कुठलाही निर्णय घ्यायचा तर पाच लोक पाच पुढारी उभे राहतात, हे करू नका म्हणून, पाच पुढारी उभे राहतात करा म्हणून. त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थानं प्रकाश अण्णा तुम्हालाही सांगतो की तुम्ही जे काही उपाय सुचवलेले आहेत, आपलं कमिटमेंट आहे इचलकरंजीला पाणी द्यायचं, नसेल तर पाणी शोधून काढू, पण पाणी द्यायचं आहे तर आपल्याला द्यायचंच आहे. त्या संदर्भात येत्या काळात लवकरात लवकर उचित अशा प्रकारचा निर्णय हा इचलकरंजी करता आपण घेऊ आणि हे पाणी निश्चितपणे या शहराकरता आणण्याचा आपला प्रयत्न असेल. आज याच सोबत एक अजून महत्त्वाचा विषय की इचलकरंजीला आम्ही महानगरपालिका तयार केली, पण महानगरपालिका तर झाली पण त्याच्याकरता निधी हा कमी पडतो आणि म्हणून पूर्वीच्या ज्या महानगरपालिका होत्या किंवा ज्या अस्तित्वात आल्या त्यांना एल बी टीवर आधारित आम्ही जी एस टीचा परतावा दिला. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाच तो निर्णय आपण घेतला. पण या नुकत्याच झालेल्या <clears throat> महानगरपालिकांमध्ये एल बी टी हा विषय नसल्यामुळे आता याला कशा पद्धतीनं आपल्याला निधी देता येईल हा प्रयत्न चाललाय. पण मी तुम्हाला काळजी करू नका राहुलजी, <clears throat> मी तुम्हाला आश्वस्त करतो की इचलकरंजी महानगरपालिकेला जी एस टीच्या परताव्याचा निर्णय पुढच्या दोन महिन्यामध्ये आम्ही निश्चितपणे करू आणि चांगला निर्णय आम्ही करू. म्हणजे तुम्ही जे मागता आहे आणि तुम्हाला जे देय आहे या दोघांचाही विचार करून आपण अशा प्रकारचा निर्णय करू जेणेकरून इचलकरंजीच्या विकासाकरता आपल्याला उत्तम अशा प्रकारचा प्रयत्न करता येईल. यासोबत एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे, हे आमचं मँचेस्टर आहे, कारण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग आहे, ही वस्त्रनगरी आहे. अनेक अडचणींचा सामना करत ही वस्त्रनगरी त्या ठिकाणी काम करत असते. मागच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की वस्त्रोद्योगाला मदत करण्याकरता आपण सत्तावीस एच पीच्या वर एक रुपये आणि त्याच्या खाली पंच्याहत्तर पैसे अशा प्रकारचं विजेची सवलत ही या ठिकाणी दिली. पण आज ज्यावेळेस चर्चा चालली होती त्यावेळेस मला एक गोष्ट पटली की आपण जर पुढचे वीस पंचवीस वर्ष सवलतीच्या दरानं दर वाढणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी दरांची रचना करू शकलो तर निश्चितपणे प्रकाश अण्णा म्हणाले तसं या ठिकाणून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट देखील आपल्याला करता येईल. आणि म्हणून मी आज या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या या इचलकरंजी करता आपण सोलारचं नेट मीटरिंगची एक योजना तयार करू की ज्या योजनेमुळे पुढचे पंचवीस वर्ष एकाच दरामध्ये तुम्हाला वीज मिळेल, सवलतीच्या दरात वीज मिळेल आणि विजेच्या संकटामुळे आमचा जो वस्त्रोद्योग हा अडचणीत असतो तो आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी बाहेर काढू. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडं सोलरच्या रेडिएशनचा प्रॉब्लेम आहे, पण आसपासच्या जिल्ह्यामध्ये आपण सोलर पार्क तयार करू शकतो. तशा प्रकारचा सोलर पार्क तयार करून त्या माध्यमातून नेट मीटरिंगचा उपयोग करून इथे आपल्याला मोठी सवलत आपल्या या वस्त्रोद्योगाला देता येईल आणि त्या दृष्टीनं देखील निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण कारवाई करू.